माऊली म्हणतात, आता देईजो अवधान, तुम्ही बोलविले मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. ज्ञानोबाराय श्रोत्यांना काय म्हणतात की आता मी बोलतोय पण मी माझ्या मनचं नाही बोलू शकत, मी तुमच्याकडे बघून बोलणार आहे, तुमच्या इशाऱ्यावर इशाऱ्यावर बघून बोलणार आहे. जसे की लहान लेकरं शाळेमध्ये एखादा कार्यक्रम करतात तेव्हा त्यांची आई श्रोत्यामध्ये बसलेली असते, ते लेकरं आईकडे बघतात, आई जसे जसे इशारे करेल तसे तसे लेकरं ते त्या व्यासपीठावर नाचतात, गातात. अगदी त्याप्रमाणे तुम्ही माझे मायबाप आहात, तुम्ही जसे इशारे कराल, तुमच्या चेहऱ्यावरचे तुमच्या मनातले जे भाव मला दिसतील त्या भावाच्या आधारावर मी बोलणार आहे ज्ञानेश्वरी. कारण माझ्यामध्ये ज्ञानेश्वरीवर बोलण्याचं किंवा गीतेवर टीकात्मक स्पष्टीकरण करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही. मी तुमच्याकडे बघून बोलणार आहे. मला खरे कोण आहात, बोलके तुम्ही करणार आहात. कारण कठपुतली जी बाहुली असते ना, तो चालवणाऱ्याच्या हातात असते, तो दोऱ्या जशा हलवतो त्याप्रमाणे ती बाहुली नाचत असते. अगदी त्याप्रमाणे माझ्या ज्ञानाच्या, माझ्या बुद्धीच्या सगळ्या दोऱ्या तुमच्या हातामध्ये आहेत. तुम्ही जशा त्या हलवाल, तुमच्या चेहऱ्याचे हावभाव जसे दिसतील त्याप्रमाणे बोलणार आहे. ज्ञानोबरायाप्रमाणे खरंच आपल्याला असा वक्ता होता यावं, आनंदच आनंद मिळेल असं मला वाटतं.